सर, शिक्षकांच्या समस्यामधला एक मोठा प्रश्न आहे विना अनुदानित शाळा, त्याचबरोबर अ, शाळा संकुल संकल्पना, याबाबत तुमचं मत काय?
विना अनुदानित शाळेंचा जो आपण आता अनुदान वीस पर्सेंट दिलेलं आहे, आम्ही आता यांच्या पूर्ण अनुदानाकरता आम्ही आम्ही भरणार आहोत.
हं. हं.
हा आमचा सर्वात मोठा मुद्दा आहे.
हं, हं.
याच्यासोबत जे जे त्यांचे प्रॉब्लेम आहेत, जे जे त्यांचे विषय आहेत, मांडलेले त्यांचे विषय आहेत, ते सगळे आपण घेणार आहोत.
हं, हं.
आणि याची ग्वाही अशी झालेली आहे की ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस amravati ला खास होते, त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की आम्ही वचनबद्ध आहोत की शिक्षकांचे सगळे विषय जे आहेत आम्ही ते निकालात काढू.
हं. हं. हं.
आणि आपण एक गोष्ट समजायला पाहिजे की भारतीय जनता पक्ष यांनी नेहमीच तळागाळातल्या माणसाकरता काम केलेलं आहे, कधीच भेदभाव नाही केला.
हं.
आणि आता लक्षात आलं आहे पक्षाच्या की आम्हाला आता शिक्षकांचे शिक्षकांवर झालेला अन्याय जो आहे तो काढायचा आहे आणि आम्ही तो काढणारच.
हं. हं, हं.
माझी एवढीच विनंती आहे की आपण यावेळेस इतके वर्ष संघटनेच्या आमदारांना निवडणूक लढून दिले, निवडून दिले, आता तरी तुम्ही सहा वर्ष एका राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवाराला निवडून द्या आणि एक चान्स द्यायला पाहिजे आपण.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि समजा हा चान्स लोकांनी दिला तर याच्यामध्ये फार मोठा बदल शिक्षणात होईल.
हं.